तब्येत जरा खराब असल्यामुळं म्हणलं खेकडा खाल्ला पाहिजे तर कुठं बरं वाटेल. तर म्हणून आज आपण चाललोय खास खेकडा पार्टीचा ब्लॉग करायला. ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपण जास्त काही नाही घेतलं, छत्री, चार्जर आणि एक टी शर्ट. आपण जाणार आहे बामणीला. तर चला जाऊया, लय चर्चा करत बसाई नसत्या हो. पाऊस चालू आहे, आलोय आता प्रज्योतच्या घरी. पावसामुळे थांबले. हे बघा, हे असलं काहीतरी करत बसते घरात. थांबा, तुम्हाला दाखवतो. चला, प्रज्योतच्या कुत्र्यांचं झालंय आता. सगळे फार्म हाऊसवर टाकायचे प्रज्योतचे. पिंजरा आला रे कुत्र्यांनो. ओगा अशी गोड बोलून R R R R R R.
जा. Bye bye, Tata.
ले हौसानं पाळलेली आता काय. तर चला, पाऊस तर पडतोय पण आपण काय थांबत नसतोय. त्याला काय पडायचं ते पडू दे. मला बी बघायचं आहे किती पाऊस पडतोय. आणि जाऊया डायरेक्ट आता बामणीला. जाता जाता तुम्हाला थोडी आमच्याकडची हिरवळ दाखवतो. Bye bye.
300 रुपये किलो. बरसतो. तुम्ही कुठल्या गावचं?
बरसतो गरार. फायनली प्रज्योतच्या पिल्लांना रिहा केले. आता ही इथं राहणार. पचका कुणाचा, तुमचा का आमचा? दोघांचा बी पचका झालाय. काय आता पावसामुळे सगळे नियोजन हल्लेलं आहे, सगळं हल्लंय सगळं. खेकडा बिकडा काय नाही. गच पाऊस पडल्यामुळे तलाव पण भरलाय, वड्यात जायचं काय आता मार्गच नाही. आणि त्यामुळे आता आपल्या इथला चेंडू, आपला फार्म हाऊसवरचा मित्र आहे, म्हणजे प्रज्योतचा भाऊ आहे, माझा बी तसा भाऊच लागतो. तो आलाय, तो म्हणलाय आता चिकन बनव्या. तर भाकऱ्या बी नाही, कायच नाही, काय नाही. चिकन रस्सा बनवायचा, भात बनवायचा, खायचा आणि घर गाठायचं. संपला विषय. एवढी भारी लाईट आणलेली बघा, ही अशी लांब फोकस पडेल अशी. लाईटीचा बी काय फायदा नाही, म्हणजे खेकडं बिकडं बघायला हो. जाऊ दे, काय नशिबात नव्हतं म्हणायचं आता काय.
मित्रांनो, पार्टीचे करता धरता नियोजनाधार्थिक अध्यक्ष मित्रमंडळ आलेले आहेत, तर त्यांना तुम्हाला भेट. थांबा थांबा थांबा, रॉयल एंट्री घेऊया. थांबा एक मिनिट. ता रा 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 रा. प्रज्योतचा भाव चेंडो. तर मित्रांनो, आता कशी पार्टी करायची काय कळणं झाले. हे बघा, चेंडू तरी सामान आता काय काय घेऊन आलेला आहे. सगळं जळण वल्लाय, सगळं जळण आहे का बाबा? आहे ना? बर बर, बघूया आता जळण कुठं काय काय आहे ना. आय काय करायचं मला आता कळना. चेंडू, तुला प्रज्योतने तुला 4 गिफ्ट आणलेत, कशी वाटले?
काय आता बोलायचं, पाहू नाही, कायच बोलता येत नाही.
हा ना, चेंडून आमच्या गाडी घेतल्या मित्रांनो स्वतःच्या कर्तृत्वावर. मस्त आहे रे टाटा सफारी. काय लागते हा? आई ग पैलवान हा ना, काय विषय नाही. काय काय यात?
आजगर घेतलाय आजगर.
आज गैर नात करते का या लागते.
अरे वो अभी कमाता है, इतना चिंगूस बड़ा करता है वो, मुंबई छोड़ के आया.
चिकन घेतले प्रज्योतने दादांकडनं. मस्तपैकी दादांचं दुकान आहे फार्म हाऊस पाहिजे चेंडूच्या. एक नंबर मध्ये असं क्वालिटी, काही विषय नाही.
नाच करते का? यावंच लागतंय.
किती किलो घेतले?
1 किलो.
आणि तुम्हाला?
ए ये चटणी नाही, कांदा लसूण आहे ना?
हा?
हाँ वही चटनी है तो मिर्ची पावडर,
ही काय कांदा लसूण मसाला, चिकन मसाला, तेल आणि दादांचं अशा प्रकारे दुसरं दुकान आहे.
मिरची पावडर आहे क्या? एक मिरची पावडर दे, एक एक बस. पैसाच पैसा.
दादा राडा करतायत बामणे. चांगलं दुकान आहे. आपण पण काही काही घेतलं नाही, एकदम साध्या पद्धतीत बनवायचं. लय हाय पाय आपल्याला मसाला बिसाल्यातला आवडत नाही. पातळ रस्सा केला, संपला विषय आहे ना.
पुढं तो थोडं पुढे येते बाजू.
यम्मा यम्मा मैं तर हाय मी
लाकूड टाक, लाकूड टाक.
लाकूड
बारकी बारकी
लाकडं बी असली डेंजर आहे ते. बस, थांब, थांब. हवा यायला जरा जागा पाहिजे चुली.
बाजूला तोंड फुटून नाही.
मी ते मागचं लाकूड ठेवायची.
आता चूल पेटवल्या, आता जरा आग धरली का नाही लाकडाने, घेऊया शिजवाय. ए चेंडू, चिकन धुवून आणला तोपर्यंत.
आता धुवून घेत आहे चिकन मस्तपैकी चांगलं धोरे.
लेग पीस मोठा ठेवा.
चेंड्याचं असं करतोय अभिषेक, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर? हे चुकीचं आहे का नाही?
कसं असतंय, उतावळा घोडा आणि नरड्याला बाशिंग.
सेम सेम सेम. असं करू नकोस, जरा शाना हो.
आता हे चेंडून आपल्या घरनं ही खोबरं, आलं लसूण कोथमीरचा मसाला आहे. हे नाही, खोबरं आणि कोथिंबीर दिसते आणि आलं लसूण पेस्ट आहे आणि हे कांदा टोमॅटो आहे ना, एवढं टाकूया.
कांदा टोमॅटो.
चल, कांदा हे बरं का. हा हा, तापले तापले, काही विषय नाही.
ए फायर.
येऊ.
करताय.
उसमें बन क्या है?
हा, चिकन
उसमें क्या बना है?
चिकन, मुर्गा मुर्गा.
मुर्गा खसी खाइए.
मुर्गा मुर्गा.
आणि कॅमेरा बोलतो ना. आता आलं लसूण पेस्ट टाकूया. हे बाज झाली. आता आपलं सुक्क खोबरं आणि कोथिंबीर टाकून देऊया.
आई ग is real.
टाक टाक, बास झालं, बास बास बास. गाडी
शेतामध्ये राबणारा लेक काळ्या मातीचा. हा मस्त अभि, चांगलं काम केलंस. कुठं आग लावायची आणि कशी आग लावायची ते त्याला मस्त जमतं.
ही काय माहिती का, फुकणी.
तुझ्या मनात जे शब्द होते ते मी हेरून टाकलेले आधीच.
अरेच आपण कांदा लसूण मसाला घेतलाय. चिकन मसाला आहे आपला, तो पण एक अख्खी पुढे टाकूया.
लगेच ट्रॅश क्लिअर.
आता ही मिरची पावडर आहे, ती पण टाकूया. आता तुम्हाला जसं तिखट सण होते तसं टाका. जाऊन लागते. आता मीठ पण टाकून देऊया लागले ह्याच्यावर. खारट खाता का तुम्ही? मस्त म्हणजे मसाल्याला पण वास सुटेल छान. ती दिसते ना क्लिअर. हा हा हा, चिकन पण टाकलंय बघा आता.
वा, गावठी मसाला.
मित्रांनो, दिसते एवढं सोपं नाही, लय कष्ट करायला लागते, ती घाम गाळायला लागतोय. कष्ट कष्ट, घाम घाम, पैसा पैसा. आ कोणतर मोठे माणूस म्हणून गेले. <laughs> मित्रांनो, चिकन चांगलं भाजले. आता आपण डायरेक्ट पाणी टाकणार आहे. आपण असं कधी करत नाही, आपण पाणी गरम गरम करून टाकतो. पण ताट पण आपलं बारकं असल्यामुळे काही पर्याय नाही मित्रांनो. आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे त्या हिशोबानं एवढं पाणी इनफ आहे. लागलं तर टाकू परत, काही विषय नाही भाई.
अपना नाम शेयर कीजिए.
होय प्रज्योत, जरा काय काय नालबिदा म्हणणं जरा अवघड असते. तर बघितला कसा कट सुटलाय. हा उगच न हो माय, त्यासाठी क्वालिटी नियोजन लावायला लागतं. आहे ग, हो का हो का हो का, एक नंबर. पीस पीस काढ बघू. वा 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 वा, क्वालिटी. चेंडू कसं वाटते?
एक नंबर भाई.
एक नंबर ना. मित्रांनो, आता कसं आहे, जरा टेस्टिंग कंपनीला गेलं पाहिजे, त्याशिवाय पार्टी काय पास होणार नाही. आहा, तर मित्रांनो, आपला फेवरेट पीस आहे, बघूया. नाद करते का? या लागते हॉटेल शिंदेशाही. मित्रांनो, भात पण मस्तपैकी आता शिजलाय. मसाले राईस झालाय, कुठल्या पद्धतीचं काय माहित नाही. आता आपण सगळंच टाकलंय, आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, मीठ बीठ सगळं. आता घेऊया जेवायला, आहे का नाही? सुट्टा झालाय मस्तपैकी, काय विषय नाही, खाल्ला अजिबात लागलेला नाही. वा वा वा, डॅमी उंगार. आ हॉटेल शिंदेशाही यायलाच लागते. रस्सा आणि यो भात, काय विषय नाही.
बहुत तीखा खाय भाई.
हॉटेल
शिंदेशाही यावं लागतंय.
हॉटेल
शिंदेशाही.
हा हॉटेल
शिंदेशाही यावंच लागतंय.
हॉटेल शिंदेशाही यायलाच लागते. हे आपलं हॉटेल, या हॉटेलात आपण जेवणार आहे. येऊ.
ई कोण आहे बे? तर फायनली तुम्ही ताट बघू शकताय. हे चपाती, this is रस्सा and this is rice. ही चपाती मोडायची. पहिला घास खाऊया.
आमचं म्हणजे फोटोच कुत्र हे.
होय की रे?
लय भारी झाले मला तर पहिले प्लेटिंग कसलं. आहा आहा आहा.
क्वालिटी आहे.
क्वालिटी म्हणजे एक नंबर.
कसं झाले चेंडू?
एक नंबर, नादच करायचं नाही.
कष्टातनं जे फळ मिळतं.
आता आपल्याला चेंडू म्हणलाय, मागचा तलाव आहे का नाही, तिथं मासं बी आहेत. आता बघू कधी टाइम येतोय, लवकरच ते पण ब्लॉग बनवू. मच्छी हॉटेल चेंडूशाही. हा. आहा हा हा. तर मित्रांनो, आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि पुढे असे नवीन नवीन ब्लॉग बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जरा शेअर बिअर करत जावा तुमच्या मित्रमंडळींना. आणि <laughs> चला येऊ का?
आफ्टर पार्टी होत आहे आपल्या पिल्लांसोबत. बघू शकता कसं एन्जॉय चालू आहे.
तर चेंडू जाऊ का?
हा, चालतंय, चला.
कसं झालं जेवण?
एक नंबर आलतं. प्रज्योत आचार्य, अभिषेक आचार्य असल्यावर काही विशेष नाही.
हा ना.
हॉटेल शिंदेशाही नाद करते का, यालाच लागतं.
<laughs> चला, बाय बाय.
याला.